नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये आज आपण सर्व राज्यांची स्थापना क्रमाने कशी झाली ते पाहणार आहोत ट्रिक्ससह. आपलं MPSC बाबा ट्रिक्स हे यूट्यूब चॅनल तर आहेच, तसेच याच नावाने आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, कारण याच्या सर्व PDF tricks, याच्या सर्व PDF जे फोटोज वगैरे तिथे अपलोड केले जातात. चला आता व्हिडिओला सुरुवात करू. बघा, राज्यांची स्थापना क्रमाने. बघा, सर्वात आधी 1936ला ओडिसा आणि बिहार राज्याची स्थापना झाली होती. कधी? 1936ला. बघा, ट्रिक कशी लक्षात ठेवायची, बिहारी लोकांनी 36 लाखाची ऑडी चोरली. बिहारी लोकांनी 36 लाखाची ऑडी चोरली. ऑडी किती लाखाची होती? 36 लाखाची. ऑडी म्हणजे ओडिसा आणि बिहारी लोकांनी म्हणजे बिहार, असं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर 15 ऑगस्ट 47ला आसाम राज्याची निर्मिती झाली. बघा, ज्या दिवशी भारत स्वतंत्र, 15 ऑगस्ट 47ला भारत स्वतंत्र झाला त्या दिवशी आसामची निर्मिती. लक्षात कसं ठेवायचं, भारत स्वतंत्र झाला त्या दिवशी सर्वांनी चहा पिऊन, आसाम चहा, कोणता चहा होता? आसाम चहा पिऊन आनंद साजरा केला, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर पुढे 26 जानेवारी 1950 हा कोणता दिन आहे? या दिवशी घटनाचा अंमल झाला होता. या दिवशी आपण घटनेचा अंमलबजावणी केली होती. बघा, या दिवशी UP आणि तामिळनाडू हे राज्य तयार झाले. आता याला लक्षात कसं ठेवायचं, घटना लागू झाली त्या दिवशी सर्वांनी लाडू म्हणजेच तामिळनाडू आणि उपमा वाटला. सर्वांना लाडू आणि उपमा वाटला. उपमा म्हणजे बघा UP, उपम्यातले पहिले दोन अक्षरं UP दर्शवतात बघा. म्हणजे अशा प्रकारे UP आणि तामिळनाडू 26 जानेवारी 50ला झाले. त्यानंतर 1956ला एवढ्या राज्यांची निर्मिती झाली. बघा, ते लक्षात कसं ठेवायचं, 56 म्हणजे 56 इंचा छाती, 56 इंचा छातीवाल्या राजचा बड्डे केक बंगल्यामध्ये कापला. कुठं कापला? बंगल्यामध्ये. कोणाचा? राजचा. राज म्हणजे राजस्थान. केक, के फॉर केरळ आणि क म्हणजे कर्नाटक. कुठे कापला? बंगल्यामध्ये. बंगला म्हणजे पश्चिम बंगाल, मध्ये म्हणजे मध्य प्रदेश. आणि त्याची छाती किती इंची होती? 56 इंची होती, म्हणजे 56, 1956. त्यानंतर 1960 तर सर्वांना आपल्याला माहीतच पाहिजे, 1 मे 1960ला आपलं महाराष्ट्र आणि गुजरात राज्याची निर्मिती झालेली आहे. त्यानंतर 1963 नागालँडची निर्मिती झाली. बघा, याला कसं लक्षात ठेवायचं, फणा काढलेला कोबरा नाग म्हणायचं. काय म्हणायचं? फणा काढलेला कोबरा नाग. असं का म्हणलं मी? कारण ABCनुसार F हे 6 नंबरला येते आणि C हे 3 नंबरला येते. म्हणजे 6 आणि 3 6 आणि त्यावर 3 किती झाले? 63. म्हणजे 1963ला नागालँड. त्यानंतर पुढचे बघू.
आता 1971ला हिमाचल प्रदेशची निर्मिती झालेली बघा. याला काय म्हणायचं? हिमाचल. बघा, हिमाचलमध्ये नुसतं बर्फ असतो, गारगार प्रदेश. हिमाचलला आपण गारगार प्रदेश म्हणू. कोणता प्रदेश? गारगार. असं का म्हणतो मी गारगार? कारण बघा गार, हे बघा गार, गार प्रदेश म्हणजे हिमाचल प्रदेश. बघा ABCDनुसार जी हा 7 नंबरला येतो आणि ए हा 1 नंबरला येतो, म्हणजे 71. अशा प्रकारे गारगार प्रदेश is equal to Himachal Pradesh असं लक्षात ठेवा. त्यानंतर 72ला 72 मैत्री, ममेत्री म्हणायचं. काय? ममेत्री खूप बहादर आहे. ममेत्री, ममेत्री खूप बहादर आहे असं म्हणा तुम्ही. 72 म्हणजे बहादर. म्हणजे बघा अशी क्रमाने राज्याची निर्मिती झाली. म for Manipur, may for Meghalaya, three for Tripura. ममेत्री खूप बहादर आहे. त्यानंतर 75ला सिक्कीम. तर काय म्हणायचं? 75चा शिक्का. शिक्का कितीचा आहे? 75चा असं म्हणू. भारत स्वतंत्र होऊन 75 वर्षे झाले म्हणून 75चा शिक्का जारी केला असं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर 1987ला अरुणा, मिझोराम, गोवा. आता हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर 2000ला छेऊझा. काय? छेऊझा. 2000ला छेऊझा म्हणजे छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड या राज्यांची अशीच क्रमाने निर्मिती झालेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये सर्व राज्यांची निर्मिती कशी झाली आणि ती लक्षात कशी ठेवायची हे आपण पाहिलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या मित्रांना याची लिंक शेअर करा. तसेच आपले MPSC बाबा ट्रिक्स हे टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर आताच जॉईन करून घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.